छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो बिग बॉस मराठीचा नवा सीझन नेटकरांच्या चांगल्याच पसंतीस उतरलाय. नुकताच याचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. या प्रोमोमध्ये सूरज निकी तांबोळीला चॅलेंज करताना दिसून येतोय. त्यावर निकी तांबोळी सूरजला म्हणतीये, तू मला चॅलेंज करतोयस ना, तू विचार पण करू शकत नाही की तू माझं असं रूप पाहशील. त्यानंतर कन्फेशन रूममध्ये बिग बॉस सूरजला म्हणतायत, सूरज तू न घाबरता खेळ. त्यानंतर सूरज म्हणताना दिसतोय, आता मी नसतो कोणाला भीत, कारण मी आहे गोलीगत टॉपचा किंग. त्यामुळे गोलीगतचा हा नवा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. तू लढ भावा, ज्यांनी केलाय सूरजचा नाद त्यांना करणार तो गोलीगत बाद. आपण भाऊ गोलीगत नड तू, अशा कमेंट सूरजच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर केलाय. नेटकऱ्यांचा चांगलाच सपोर्ट सूरजला दिसतोय. त्यामुळे गोलीगतची ही नवीन स्टाईल कशी वाटतेय हे आम्हाला नक्कीच कळवा. नव्या खेळीने तो नक्की काय खेळ खेळणार आहे हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सत नक्की कळवा. सो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.